नमस्कार, मी प्रतीक्षा ताजने, झूम ऑन न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आणि सर्वांना धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. या बुलेटिन मध्ये पाहणार आहोत महाराष्ट्रातील सविस्तर बातम्या आणि बातमी आहे पुण्यामधून. सदाशिव पेठेतील प्रसिद्ध खजिना विहीर विठ्ठल रुक्मिणी मंदिरात चोरी झाल्याचा प्रकार आता उघडकीस आला आहे. अज्ञात चोरट्यांनी आठ मार्चच्या रात्री मंदिरात प्रवेश करून जबरी चोरी केली आहे आणि पुण्यातून ही मोठी बातमी यावेळी समोर येत आहे. चोरट्यांनी मंदिरातील कपाटाचे कुलूप तोडून देवीच्या मूर्ती आणि मखर चोरून नेले. विश्रामबाग पोलीस ठाण्यात या प्रकरणी तीन अज्ञात चोरट्यांविरोधात हा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आठ मार्च रोजी तीन वाजेच्या सुमारास तीन अनोळखी इसम हे दुचाकीवरून खजिना विहीर विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात हे आले होते आणि त्यांनी मंदिराच्या मुख्य दरवाजाचे आणि मंदिरातील गाभाऱ्याच्या दरवाजाचे हे कुलूप तोडले आणि मंदिरातील कपाटाचेही कुलूप तोडले आणि मंदिराच्या गाभाऱ्यातील चांदीची विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि चांदीची गणपतीची मूर्ती, तुळजाभवानीची पितळेची मूर्ती आणि त्याचप्रमाणे भिंतीवर लावलेले चांदीचे मखर असे एकूण एक्केचाळीस हजार पाचशे रुपयांच्या वस्तू या चोरून नेल्या आहेत. खजिना विहीर विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे अडीचशे वर्षापूर्वीचे असल्याचे इतिहासात माहिती आहे. पुण्यातील जुन्या मंदिरामध्ये देखील या मंदिराचा समावेश आहे. मंदिरातील मूर्ती देखील अडीचशे वर्ष जुनी असल्याचे सांगितले जात आहे. मात्र आता याच मूर्ती चोरीला गेल्याने चोरांना शोधण्याचे मोठे आव्हान हे पोलिसांसमोर आहे. पुण्यातील ही बातमी आता समोर येत आहे.